चंद्रपूर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांचं मंचावर स्वागत करतो.
है। माननीय मदन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय देवेंद्र जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. यापुढे
बैठक बोलावली म्हणून कमी वेळामध्ये आपण सर्वांना हा निरोप दिला.
महाविकास आघाडीमध्ये प्रचंड भगदाड आहे. केवळ खोटारडेपणाकरता महाविकास आघाडी एक येतं, पण या निवडणुकीमध्ये मात्र Maharashtra मध्ये महाविकास आघाडी किंचित झालेली दिसेल आणि महायुती 51% मतं घेऊन 2/3 बहुमत घेऊन Maharashtra मध्ये विजयी झालेली दिसेल. आणि म्हणूनच शरद पवार साहेबांनी काँग्रेसची परिस्थिती, ठाकरे बंधूची परिस्थिती पाहून त्यांना कानपिचक्या दिल्या असतील.
सलील देशमुखांनी अजित पवार गटात जाण्याचा संकेत दिलेला आहे. सलील देशमुखांनी
मला हे माहिती नाही सलील देशमुख काय करणार आहे, शेवटी त्यांचा तो व्यक्तिगत निर्णय आहे आणि अजित पवार साहेबांनी त्यांना घ्यायचं की नाही हा त्यांचा निर्णय आहे.
शिवसेना
नाही, मला असं वाटतं की आमच्यात काही मतभेद मनभेद नाही आहे. महायुतीमध्ये मतभेद मनभेद होणार नाही याची काळजी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्वच उमेदवारांनी घेतली आहे. काही ठिकाणी थोडं कमी जास्त झालं असेल ते आता महायुतीमधून आम्ही सांभाळून घेऊ. आमच्या महायुतीमध्ये आमचा समन्वय आहे, मी स्वतः समन्वय समितीमध्ये आहे, पण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा महायुतीमध्ये कुठलाही मतभेद मनभेद होणार नाही याची काळजी भाजपा घेणार.
पार्थ पवार यांच्या जमीन व्यवहार प्रकरणामध्ये शीतल तिवारीची चौकशी 6 तास या ठिकाणी करण्यात आली आहे. त्या ठिकाणी 275 शेतकऱ्यांना सुद्धा नोटीस या ठिकाणी देण्यात आली.
मी तेच सांगतो आहे की आमची विकास खारगे समिती हे अंतिम रिपोर्ट तयार करणार आहे. हा व्यवहार तर खोटारडाच आहे झालेला, व्यवहार तर आम्ही रद्दच करणार आहे, पण यानंतरही कुठं व्यवहार रद्द झाले असतील Maharashtra मध्ये, असे व्यवहार झाले असतील त्याची तपासणी सरकार करताय. सरकारी जमिनीचे लाटण लाटणारे याला कोणी आम्ही सोडणार नाही.